रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पुढच्या कार्यक्रमाला चाललो
संत नामदेवांचा माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला जाणार नाही असं वरिष्ठ सांगतात राष्ट्रवादी.
असं आहे आता मी इथे कुठल्याही राजकीय प्रश्नाकरता आलेलो नाही. त्याच्यापेक्षा मोठं संतांचं कार्य आहे. त्या कार्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी आलो तर कुठल्याही राजकीय प्रश्नाला मी उत्तर देणार नाही.
सर पंढरपूरच्या किल्ल्यांचा युनेस्कोमध्ये समावेश झाला.
विकास आराखड्यावरून विरोध होताना पाहायला मिळतो या भागामध्ये.
संत नामदेवांचा अभंगावरनच विचारण्यात आलेलं आहे की नगर नष्ट करू नये आणि आपण तुमच्यावर विश्वास आहे. पोटनिवडणुकीला पण दाखवलाय दोन हजार एकोणीसला पण दाखवलाय चोवीसला पण दाखवलाय. इथल्या लोकांना आपल्याकडनं अपेक्षा आहे.
पहिली गोष्ट तर आपल्याला कोणाचाही विनाश करून विकास करायचा नाही आहे. सर्वांना सोबत घेऊन सर्वांना समाविष्ट करून आपल्याला विकास करायचा आहे. ज्यांच्या दुकानं किंवा ज्यांच्या घरांवर आपल्याला त्या ठिकाणी कॉरिडॉरमुळे जर काही कारवाई करावी लागली तर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यात येईल. कोणाचंही नुकसान होणार नाही अशा प्रकारचा कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहे. पण कोट्यावधी लोक या ठिकाणी येतात आणि त्यांची अव्यवस्था होत राहते हे मात्र योग्य नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आणि मला विश्वास आहे की ज्यावेळी आम्ही जनतेत जाऊ त्यावेळी त्यांचाही मोठा पाठिंबा आम्हाला मिळेल.
साहेब त्रिभा- त्रिभाषा
सांगितलं जात नाही कशा पद्धतीने
सचिन सचिन भूमात घे.
कॉरिडॉरचा आराखडा एकदा पूर्ण झाला की सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल. आपण बघितलं असेल काही लपवण्यात आलेलं नाही.
जरासं हातात अंगठ्यात दे, अंगठ्यात.
सर्वांची या ठिकाणी सरकारच्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे.
अरे खाली बूम थोडेसे.
सर्वांना प्रश्नावली दिली आहे. सगळ्यांची माहिती घेतलेली आहे. कुठेही लपून छपून काम चाललेलं नाही. जे काम आहे ते उघड काम आहे. उघड काम होणार आहे. कारण चोरी नाही आहे. पंढरपूर विकास आराखडा म्हणजे चोरी नाही आहे. पंढरपूर विकास आराखडा म्हणजे सर्व लोकांना सोबत घेऊन आपल्या श्री विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्या मंदिराचा आणि आपल्या संपूर्ण या परिसराचा विकास करणं हे याचं ध्येय आहे.
सर पंढरपूरची पंढरपूरची वारी.
या तीर्थक्षेत्र बचाव समितीनं आपल्या भेटायची मागणी केली. त्यांच्याशी
मी मी सगळ्यांना भेटीन पण विशेषतः मला असं वाटतं की पुढाऱ्यांपेक्षा जे प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी बधित होणार आहेत त्यांना भेटणं हे अधिक महत्त्वाचं आहे. त्यांच्याही लोकांना भेटेल पण पुढाऱ्यांना भेटायचं पुढाऱ्यांना भेटेल.
साहेब त्रिभाषा त्रिभाषा धोरणावरून केंद्रानं स्पष्टीकरण दिले आता राज्याचं स्पष्टीकरण काय असणार आहे?
सर, ज्या पद्धतीने- ज्या पद्धतीने सर- सर, ज्या पद्धतीने-
इथे मी कुठल्याही दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देणार नाही.
सर सर राज्यपालांनी जी वक्तव्य केलेलं आहे की अशा पद्धतीनं भाषिक वाद झाले तर गुंतवणूक देशात कशी येऊ शकेल राज्यात? तर ही नुकसान.
इथे फक्त आपण श्री विठ्ठलांवर श्री नामदेवांवर आई जनाबाईंवर बोलण्याकरता एकत्रित आलो आहोत.
अहो शेवटी
मंदिराचा परिसर आहे. एवढंच तुम्हाला सांगतो की राज्यपाल जे आहेत जे योग्य आहेत ते राज्यपाल बोलतात. राज्यपालांना कुठल्याही राजकीय वादात ओढणं योग्य नाही.
सर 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 मुख्यमंत्री सर उद्धव ठाकरे कौतुक करतायत शरद पवार कौतुक करतायत.
संदीप केबल काढ केबल काढ केबल काढ. हे
बाहेर.